राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
उलवे येथे संत वामन भाऊ व संत भगवान बाबा यांच्या पुण्यस्मरण निमित्त पाच दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाला बावीस जानेवारीपासून सुरुवात झाली असून भक्तिभावात भजन कीर्तन पारायणसह समाजहिताच्या दृष्टीने आरोग्य शिबिर, महिलांचे हळदी कुंकू, महादिंडीचे आयोजन केले आहे. धार्मिक व सामाजिक आयोजनासाठी सर्वधर्मीयांचा सहयोग लाभला असून येणाऱ्या प्रत्येक भाविकास महाप्रसादाचा लाभ घेता येणार आहे, अशी माहिती संत वामन भाऊ व संत भगवान बाबा ट्रस्ट उलवेचे अध्यक्ष यांनी सांगितली आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, उलवे.
हा पाच दिवसाचा हा सोहळा यांनी आयोजित केलेला आहे आणि कशा प्रकारचे भक्तिभावाचं नियोजन आपल्या ह्या मंडळाच्या माध्यमातून केलेलं आहे?
प्रथम जय भगवान, जय गोपीनाथ. प्रथम तुम्हाला हे सांगू इच्छितो साहेब की इथलचा प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्ती हा मागील तीन महिन्यापासून आपला कामधंदा याच्यातून वेळात वेळ काढून झटत आहे. प्रत्येकाने एक एक रुपया आपल्या घरातून, आपल्या मित्रपरिवाराकडून आणि आणखीन इतरच्या जे इतर व्यावसायिक आहेत, बिल्डर लॉबी आहे, यांच्याकडून एक एक रुपया गोळा करून हा जो तुम्हाला दिव्य भव्य जो कार्यक्रम दिसत आहे याच्यामध्ये सगळ्यांचा खडीचा वाटा आहे. त्यामुळे प्रथम सगळ्यांचे आभार. याच्यामध्ये कोणताही एक व्यक्ती महत्त्वाचा नाही आहे, सर्व महत्त्वाचे आहे. जशी हाताची पाची बोटं महत्त्वाची असतात आणि जेव्हा ती पाची बोटं एकत्र येऊन वज्रमूठ तयार होते, त्या प्रकारे हे सगळेजण एकत्र येऊन हे वज्रमूठ तयार झालेले आहे. त्यातूनच हा कार्यक्रम उभा राहिलेला आहे. त्यासाठी सगळ्यांचे प्रथम आभार. याच्यामध्ये महिला असतील, लहान मुलं असतील, मोठी व्यक्ती असतील, आमचे जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभत आहे. त्यामुळे एवढा मोठा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही करू शकलो. आणि याच्यामध्ये अहोरात्र आपलं जेवण चोवीस तास कुणीही मंडपामध्ये येणारा बिना जेवणाचा जात नाही आहे. हा आदर्श प्रत्येक ट्रस्टने, प्रत्येक अखंड हरिनाम सप्त्याने घ्यावा की जो आपण काल्याच्या दिवशी जेवण देत आहोत ते जसे ज्या प्रकारे आम्ही देत आहोत कंटिन्यू चोवीस तास अन्नदान, त्याच प्रकारे सर्वांनी अन्नदान करावं, जेणेकरून गरीब जनता असते त्यांनाही प्रसादाचा लाभ भेटू शकतो. कारण प्रसाद हा खूप महत्त्वाचा आहे. आणि हे आमचं तिसरं वर्ष आहे. आमचे आशीर्वाद, ज्यांच्या आमच्यावरती आशीर्वाद आहे सगळ्यावरती, संत वामनभाऊ महाराज, संत भगवान बाबा, आमचे आदर्श, आमचे आधारस्तंभ लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब, आमच्या ज्यांना आमच्या आमचे आधारस्तंभ मानतो, ज्यांना आमचे हित सगळं काही मानतो, असे आमचे पंकजा ताई मुंडे, धनंजय धनुभाऊ मुंडे हे सगळे आमचे आदर्श आहेत. यांचाच आदर्श घेऊन यांच्या छत्रछायाखाली आम्ही पुढे जात आहोत. याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आहे. असा एक कोणताही व्यक्ती मोठा नाही आहे. प्रत्येक व्यक्ती मंडपामध्ये आहे, मंडपाच्या बाहेरही आहेत, काही कामावरती आहेत, काही तर फॉरेनमध्ये सुद्धा आहेत, त्यांचाही याच्यामध्ये काना छोटा ना छोटा खारीचा वाटा आहे. त्यामुळे प्रथम सगळ्यांचे मानाव तेवढे आभार कमीच आहे.
या ठिकाणी अध्यक्षांनी सांगितलेलं आहे की हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाल्यापासून तर काल्याच्या कीर्तनामध्ये जो ह्या सभा मंडपात येईल त्याला महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे अखंड महाप्रसादाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि हे पहिल्यांदाच आपण या ठिकाणी अनुभवतोय. विशेष म्हणजे ह्या सगळा वंजारी समाज असेल हा कष्टकरी भागातून या ठिकाणी स्थायिक झालेला आहे. अनेक लोकांचं योगदान यामध्ये सप्त्याला मिळालेलं आहे. बाहेरच्या देशातील असेल, व्यावसायिक लोक असतील किंवा या कष्टकरी समाजाचा एक एक रुपया करून हे सप्त्याचा अखंड हरिनाम सप्त्याचा भक्तिभाव या ठिकाणी पाहायला मिळतो असं अध्यक्षांकडून आपल्याला ऐकायला मिळालं. बाबा, काय सांगाल, हा सप्ताह यामध्ये टाळकरी असतील, कीर्तनकार असतील, भजन मंडळी असतील, अनेकांचं योगदान या सप्त्याला लाभणार आहे. अनेकांना या ठिकाणी भक्तिभावाचा आनंद या ठिकाणी घेता येणार आहे. काय सांगाल या भक्तिभावाबद्दल?
सगळे आनंदित. आता एक एक वामन भाऊ, भगवान बाबा, नारायण महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, सर्वांच्या आशीर्वादाने दोन तीन टायमाला जेवण मिळतं, कीर्तन भजन होतं आणि सगळे एकत्र येऊन माझ्या.
अर्जुन, या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन भक्तिभाव या ठिकाणी भक्तीचा आनंद घेत आहेत असं बाबांनी सांगितलंय. आपण ह्या सप्त्यामध्ये आज पहिला दिवस सप्त्याचा, आता भजनाचा आनंद भाविकांनी घेतला, आता कीर्तनाला सुरुवात होईल. काय सांगाल नागरिकांना, कशा प्रकारचं आवाहन करेल का पाच दिवसाचा भक्तिमय सोहळा आणि काल्याचं कीर्तन, काय ह्या जनतेला इथे आजूबाजूच्या परिसरातील जनतेला काय आवाहन कराल?
अ, खरंच अतिशय सुंदर सोहळा आहे हा. बावीस तारीख ते सव्वीस तारीख असा अखंड हरिनाम सप्त्याचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे आम्ही. आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. जसे लहान मुलांसाठी ड्रॉइंगचं कॉम्पिटिशन आज होतं, भजन कीर्तन जसं आपण बोललात. त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प होणार आहे. मागच्या वर्षी आमच्या इथे जवळपास दोनशे लोकांनी ब्लड डोनेशन कॅम्प केलेला. अ, एका समाजासाठी सर्वांसाठी काहीतरी आपण अ, करावं लागतं याची जाणीव ठेवून आमचा संत भगवान बाबा वामन भाऊ सेवा ट्रस्ट मार्फत आम्ही वेगवेगळे उपक्रम करायचे इथे आयोज नियोजित केलेले आहेत. तसेच आता सांगितल्याप्रमाणे चोवीस तास इथे पाच दिवस जेवणाचा कार्यक्रम असतो. प्लस आपण हेल्थ चेकअप, वेगवेगळे I checkup, dentist, आपण मेडिसिन वाटपसुद्धा इथे करतो. आणि हा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे, या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दररोज जवळपास एक दोन ते तीन हजार लोक जेवण करत असतात. आणि काल्याच्या दिवशी तर एक पाच हजार ते साडेपाच हजार पब्लिक जेवायला असते. एकदम भव्य दिव्य या पूर्ण मंडपामध्ये जागा नसते एवढी इथे पब्लिक भरलेली असते.
समाजातील सर्व लोक हे एकाच जातीय धर्माचा कार्यक्रम नाही, हा सर्व जातीयांचा आहे. आजूबाजूच्या बिल्डिंगच्या सेक्युरिटीपासून जे परप्रांतीय असतील ते सुद्धा या कार्यक्रमाचा लाभ घेतात. भाविक भक्त आवर्जून येतात, येऊन स्वइच्छेने इथे कोणीही या कार्यक्रमामध्ये स्वतःहून कोणाला पैसे मागायला जात नाही. स्वइच्छेने जे देणगी इथे दिल्या जाते त्या देणगीतून हा कार्यक्रम होत असतो. म्हणतात ना की जर चांगले कर्म करावयाचे असतील तर देव बरोबर साथ देतो आणि प्रत्येक देव हा प्रत्येक माणसामध्ये असतो. त्या टाईपमध्ये प्रत्येक माणसाकडून त्या देवारूपामध्ये इथं मदत दिल्या जाते. कोणी तांदूळ देतात, कोणी तेल देतात, कोणी पैशाच्या स्वरूपामध्ये काही मदत करतात. असं वेगवेगळे उपक्रम आम्ही इथे राबवतो. आणि मी आमच्या ट्रस्टच्या वतीने सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो, उलवेवासियांना, इथे नेरूळ, कळंबोली, खारघर इथे येथील लोक येतच असतात, पण या कार्यक्रमाचा सर्वांनी उपभोग घ्यावा. हा कार्यक्रम हा सर्वांसाठी आहे. समाजामध्ये हे आता इथं बोलायला नको, कुठेतरी जातीय तेढ निर्माण करावयाला बघतात, पण या इथे आल्यानंतर आपल्याला दिसेल की सर्व धर्मीय, मग तो गुजराती का असे ना, तो पण इथे येऊन मदत करतो, तो पण इथे येऊन सेवा द्यायचं बघतो. कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा माणूस इथे येऊन सेवा द्यायचा प्रयत्न करतो आणि याचा लाभ घेत असतो.
या कीर्तनासाठी किंवा भक्तीच्या आनंदासोबत सामाजिक कार्यात सहभाग घेणाऱ्या महिला भगिनी, काय सांगाल? आपण या धार्मिक कार्यात आलात आणि धार्मिकतेबरोबर सामाजिक कार्याची जोड देत या ठिकाणी आपण सेवारूपी कार्य करत आहात. आजच्या या भक्तिभावात आणि सामाजिक कार्याविषयी काय सांगाल?
चांगलं वाटतं इथे आल्यानंतर, इथे सहभाग घेतल्यानंतर. आणि उलवे नवी मुंबईमध्ये वामन भाऊंच्या पुण्यतिथीच्या दिवशीपासून तीन वर्ष झाला हा सप्ताह उभा राहतो आणि आम्ही सगळ्या महिला आहोत ना, म्हणजे भरपूर संख्येने सहभाग घेतो. असंही महिलांना जास्त घराबाहेर कामातून निघता येत नाही, तर आम्ही एक एक महिना झालं लेझिम पताका चालू केलेला आहे आणि त्याच्यात सगळ्या महिला छान प्रकारे सहभाग घेत आहेत आणि आम्ही खूप त्या गोष्टीलाही म्हणजे सगळ्यांचा प्रतिसाद पण आहे आणि उत्साहाने करतात सगळ्या बायका.
आपण काय सांगाल, काय आवाहन कराल का महिला भगिनींना हा धार्मिकतेचा आनंद, कीर्तनाचा, भजनाचा आणि सामाजिक उपक्रमाचा आनंद घेण्यासाठी काय आवाहन कराल महिलांना?
घ्यायलाच पाहिजे. शहराच्या ठिकाणी अशा गोष्टी जास्त नाही होत आणि आपल्या जवळच असं काहीतरी आहे तर महिलांनी शंभर टक्के सहभाग घेतला पाहिजे. आपण घरात करतो ते इतक्याही ह्याने होत नाही, म्हणजे जेवढ्या इथे सहभाग घेतात बायका आणि करतात, उत्साहाने करतात, तितकं घरामध्ये नाही होऊ शकत. मग जर आहे इथे सगळ्यांना मिळून असं हे करायचं आहे किंवा वामन भाऊ आणि भगवान बाबांचं इथे आपल्याकडून सेवा घडते तर त्यात सहभाग शंभर टक्केच घेतला पाहिजे.
भगवान बाबा की जय.
या ठिकाणी सांगितले त्यांनी का हा हे सर्व समाज मिळून या अखंड हरिनाम सप्ताहाला योगदान लागतं आणि सगळ्या समाजाचे मिळून हा अखंड सप्ताहाला आर्थिक निधी प्राप्त होतो. त्या माध्यमातून भक्तिमय भाव या ठिकाणी दिसून येतो. विशेष म्हणजे मंडळाच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जातात. भक्तिभावाबरोबरच सामाज सामाजिकतेची जोड या ठिकाणी पाहायला मिळते आणि समाज घडवण्याबरोबर धार्मिकतेचा संयम राखत राखत जीवनाचं जीवन जगताना समाजासाठी काय करता येईल, तर त्यांचं आरोग्य समाजाचं कसं चांगलं राहील या दृष्टीने आरोग्य शिबिराचं आयोजन या ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात येतं. आणि असाच हा सामाजिक आणि धार्मिकतेचा ही जोड घेऊन अखंड हरिनाम सप्ताह वर्षानुवर्षे पुढे चालत राहावा आणि सर्व धर्मियांचं याला लाभलेला एक आर्थिक आधार हा पुढे भविष्यात मिळत राहावा आणि सर्व धर्मियांचा हा धार्मिकता आणि ही सामाजिकता टिकून राहावी. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, उलवे.